आता पावसाच्या सीझनमध्ये बऱ्याच प्रकारची भजी बनवल्या जातात. बटाटे भजी असेल, मिरची भजी. आज आपण साल नसलेल्या मुगडाळीपासून कमी तेलकट आणि कमी तिखट असलेले कुरकुरीत मिरची भजी कशी बनवायचे ते पाहणार आहोत. जरी हे मिरची भजी असली तरी पण हे तुम्ही चहासोबत किंवा नुसते असे खाऊ शकतात. हे मिरची भजी कुरकुरीत आणि कमी तेलकट होण्यासाठी पीठ कसं तयार करायचं ते पण पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's Kitchenमध्ये. खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी सुरू करू. मिरची भजी बनवण्यासाठी इथे मी 1 कप साल नसलेली मुगाची डाळ घेतली. साधारण 100 ग्राम ही डाळ आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घ्यायची. भरपूर पाणी घातल्याच्या नंतर डाळ आपल्याला हाताने अशी चोळून चोळून धुवून घ्यायची, म्हणजे याच्यावरलं जे पांढरं पॉलिश असतं, पांढरा डस्ट असतो तो व्यवस्थित निघून जाईल. त्यानंतर भरपूर पाणी घालून 1-2 तासासाठी ही डाळ आपल्याला पाण्यात भिजत ठेवायची. एवढा का वेळ नसेल, कोमट पाण्यामध्ये डाळ भिजत ठेवायची, त्यामुळे डाळ पटकन भिजते. डाळ भिजवण्याची ही एवढीच पूर्वतयारी आहे. त्यानंतर तुम्ही मिरची भजी हे पटापट बनवू शकता. 2 ते 3 तासानंतर एवढ्यामध्ये डाळ व्यवस्थित भिजते. यामधलं पाणी काढून टाकायचं. एखाद्या पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर ही डाळ आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायची. मुगाच्या डाळीसोबतच यामध्ये छोटंसं वाटण तयार करायचं. 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे सोबत आपल्याला याच्यामध्ये लगेच डाळ घालून घ्यायची. डाळ थोडी निथळून घ्यायची, जास्त पाणी न घालता 1-2 चमचे पाणी घालून ही डाळ आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची. खूप दरदर किंवा असे जाडसर नाही, मस्त बारीक पेस्ट दळून घ्यायची. एखाद 2 चमचे पाणी घालून संपूर्ण डाळ मी अशा पद्धतीने बारीक करून घेतली. डाळ चांगली भिजली असल्यामुळे खूप जास्त पाणी घालायची पण गरज पडत नाही. इथे तुम्ही पाहू शकता बॅटर कशा पद्धतीचं तयार आहे. चमच्यातून लगेच खाली पडत नाही. या पद्धतीचं बॅटर तयार करायचं म्हणजे मिरची भजी तेलकट पण होत नाही आणि छान अशी कुरकुरीत तयार होतात. आता या मस्त वाटलेल्या डाळीमध्ये पिठाला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी 2 चमचे हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, 2 चिमूट हळद घालायची. आता यामध्ये 2 चिमूट आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं, साईडला ठेव. मिरची भजी बनवण्यासाठी इथे मी 10 ते 15 कमी तिखट असलेल्या अशा लांब मिरच्या घेतल्या. मिरच्या आपल्याला शक्यतो कमी तिखट असलेल्याच घ्यायच्या. या मिरच्याला आता मध्यभागी आपल्याला काप लावून घ्यायचा. याचं देठ आपल्याला तसंच ठेवायचं आणि चाकूने या प्रकारे कट लावून याच्यामध्ये मीठ भरून घ्यायचं. आता सर्व मिरच्यामध्ये काप लावून घेतले तर या पद्धतीने याच्यामध्ये मीठ चोळून घ्यायचं. थोडं जास्त मीठ चोळायचं म्हणजे या मिरच्याला छान टेस्ट येते. मिरच्या आळणी लागत नाही तळल्याच्या नंतर आणि छान अशा कुरकुरीत तळतात मिठामुळे आणि कमी तिखट लागतात. आता अशाच प्रकारे संपूर्ण मिरच्याला मी मीठ लावून घेते. संपूर्ण मिरच्याला मी छान मीठ चोळून घेतलं, थोड्या वेळासाठी साईडला ठेवते. हे मिरची भजीचं पीठ छान असं फेटून घ्यायचं हाताने 1-2 मिनटं, त्यामुळे भजी छान फ्लफी आणि कुरकुरीत तयार होतील.
गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं. तेल थोडंसं जास्त घ्यायचं, कारण आपण लांब लांब मिरच्या घेतलेल्या आहे तर मोकळ्या चांगल्या तळल्या पाहिजे. त्यानंतर आपण पिठामध्ये मिरच्या असे एक एक करून घोळून घेतली. खूप जास्त पीठ लावायचं नाही, नाहीतर मग जास्त पीठच लागेल, किंवा कमी पण लावायचं नाही, नुसती मिरची खाल्ल्यासारखी वाटेल. एकसारखं पीठ लावून घ्यायचं आणि एक एक मिरची आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची. पहिल्या एका दोन मिनटं मिरचीला आपल्याला झारा न लावता खालच्या साईडनं चांगली तळून घ्यायची. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही. भज्याचं तेल ज्याप्रमाणे गरम करतो त्याच पद्धतीनं तेल गरम करून घ्यायचं. खूप जास्त लो फ्लेमवरती पण ह्या मिरच्या तळायच्या नाही, नाहीतर तेलकट होतील. बेसन पिठाच्या मिरची भजीपेक्षा मूग डाळीची मिरची भजी ही जास्त कुरकुरीत होतात. तर दुसऱ्या साईडनं आपल्याला ह्या तळण्यासाठी पलटून घ्यायच्या. तुम्ही इथे पाहू शकता, जशा गाड्यावरती लांब लांब आकारामध्ये आणि कुरकुरीत मिरची भजी मिळतात त्याच पद्धतीची मिरची भजी इथे तयार झालेली आहे. मिरच्या आपल्याला अशा खालीवर करून चांगल्या तळून घ्यायच्या, म्हणजे आतमधल्या मिरच्या पण चांगल्या तळतील. खूप सुरेख रंग आला आणि कुरकुरीत कमी तेलकट ह्या मिरच्या तयार झालेल्या आहे. मिरची भजे कुरकुरीत आणि कमी तेलकट होण्यासाठी जास्त पीठ सैलसर करायचं नाही. पीठ जर जास्त सैलसर असेल तर मिरची भजे तेलकट आणि कुरकुरीत होत नाहीत, मऊ पडतात. अशाच पद्धतीनं संपूर्ण मिरच्या मी या पिठामध्ये चांगल्या घोळून तेलामध्ये चांगल्या तळून घेते. तुम्हालाही मूग डाळीची मिरची भजी आवडली असतील तर या पावसाळ्यात नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.